बीडच्या माजलगावमध्ये मनोज जगताप या मराठा आंदोलकाने नवी कोरी स्कॉर्पिओ गाडी घेतली आणि मनोज जगताप बाजार समितीचे संचालक आहे. त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यामुळं तुफान चर्चा सध्या होतीये. बघूयात नेमका हा व्हिडिओ काय.
बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतोय की पाटलाला गाड्या कुठून येतात आणि गाड्या कोण देतंय. या ठिकाणी बघा, हे मनोज ताते आहेत. मनोज ताते गाडी शोरूम आणली स्कॉर्पिओ एन आणि शोरूम गाडी आणल्याच्या आणल्या शोरूम मधून आणली, घरी नेली नाही, डायरेक्ट पाटलाच्या ताफ्यात आणली आणि पाटलाला म्हणले, पाटील ही गाडी वापरा माझी, तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत कुठपर्यंत सुद्धा. गाडीमध्ये जी टाकी आहे पेट्रोलची डिझेलची ती फुल करून देतो आणि किती दिवस पाहिजे तितके दिवस वापरा. हे प्रेम फक्त आणि फक्त जरांगे पाटलाला भेटलंय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा,
माझ्या व्हिडिओ संपवला बघ.
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, लड़ेंगे जीतेंगे,
लाख मराठा, हम सब जरांगे. बऱ्याचशा बांधवांना प्रश्न पडतोय की पाटलांना गाड्या कोण देते, गाड्या कुठून येतात. बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतोय की पाटलाला गाड्या कुठून येतात आणि गाड्या कोण देतंय. या ठिकाणी बघा, हे मनोज ताते आहेत. मनोज ताते गाडी शोरूम आणली स्कॉर्पिओ एन आणि शोरूम गाडी आणल्याच्या आणल्या शोरूम मधून आणली, घरी नेली नाही, डायरेक्ट पाटलाच्या ताफ्यात आणली आणि पाटलाला म्हणले, पाटील ही गाडी वापरा माझी, तुम्हाला पाहिजे तिथपर्यंत कुठपर्यंत सुद्धा. गाडीमध्ये जी टाकी आहे पेट्रोलची डिझेलची ती फुल करून देतो आणि किती दिवस पाहिजे तितके दिवस वापरा. हे प्रेम फक्त आणि फक्त जरांगे पाटलाला भेटलंय.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा,
माझ्या व्हिडिओ संपवला बघ.
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, लड़ेंगे जीतेंगे.
लाख मराठा, हम सब जरांगे.